महापालिकेच्या माध्यमातून महापालिकेच्या क्षेत्रातील घरपट्टीमध्ये मोठी वाढ करण्यात येत आहे. यापूर्वी घराच्या रहिवासी वापर असलेल्या क्षेत्रालाच घरपट्टी आकारणी होत होती, पण आता इथून पुढे शौचालय, पॅसेज, स्वच्छतागृह यालाही कर आकारणी होत आहे. ही होणारी वाढ अन्यायकारक असून नागरिकांना यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक भुर्दंड सोसावा लागणार आहे. या माध्यमातून महानगरपालिकेच्या जरी उत्पन्नात मोठी वाढ होणार असली तरी या व्यतिरिक्त उत्पन्नाची अनेक साधने महापालिकेस उपलब्ध होऊ शकतात. तरी नागरिकांवर अशा प्रकारच्या नाहक कराचा बोजा न देता भविष्यात नागरिकांचा रोष वाढू न देण्यासाठी आवश्यक प्रयत्न करावा आणि सदरची घरपट्टीमधील होत असलेली अतिरिक्त वाढ थांबवावी, असे निवेदन महापालिका आयुक्तांना धनंजय भिसे, जिजाऊ चॅरिटेबल संस्था मिरज यांनी दिलंय. तथापि निवेदनाचा विचार न झाल्यास महानगरपालिकेस जन आंदोलनास सामोरे जावे लागेल याची नोंद घ्यावी, असंही धनंजय भिसे, जिजाऊ चॅरिटेबल संस्था मिरज यांनी या निवेदनातून म्हटलंय. बंडू चौगुले, प्रतिनिधी, उदय वार्ता न्यूज, मिरज.